माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाच्या वतीनं यंदाही सोलापुरात मोठ्या प्रमाणात साजरा होणाऱ्या शिवजन्मोत्सव भव्य अशा मिरवणुकांमध्ये जे शिवभक्त मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून सोलापुरात येत असतात, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले त्यांची सोय करण्याकरता, सेवा करण्याकरता बंदोबस्तात असलेले आपले पोलीस बांधव, या सगळ्यांना शिवभोजनाचं गेल्या 7 वर्षापासून आपण आयोजन करतो आणि त्याचा भाग म्हणून यावर्षीसुद्धा आपण 19 तारखेला सायंकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत ते लास्ट शेवटचा शिवभक्त जेवेपर्यंत आपण त्यांच्या जेवणाची, संपूर्ण जेवणाची व्यवस्था यावर्षीही करतोय. तुम्हाला माहीत आहे, स्थळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात लगत असलेलं बाजी मठ आहे, तिथेही व्यवस्था आपण करतोय. तरी याच गोष्टीची प्रसिद्धी करण्याकरता आज आपण पत्रकार परिषद घेऊन आपल्या सगळ्यांना ही माहिती देतो. प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब असणार आहेत, महापालिका आयुक्त ओंबासे साहेब असणार आहेत, अक्कलकोटचे जन्मेजय राजे भोसले तसेच अमोलराजे भोसले, महापौर कोंड्याल साहेब असतील आणि शहरातील अन्य मान्यवर सगळ्याच पक्षाचे, सर्व सामाजिक संघटनेचे, या सगळ्यांना एकत्रित करून हा कार्यक्रम आपण करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.